त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या हद्दीतल्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी केलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. पाकिस्तानच्या आगळीकीला भारतानं तोडीस तोड उत्तर दिलं आहे. सुरक्षा दलं आणि सरकारच्या पाठीशी संपूर्ण देश ठामपणे उभा आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
प्रचंड अभिमानास्पद गोष्ट आहे ही. ही जे सगळं कट कारस्थान आहेत ही आपल्या भारतीय सैनिकांनी उद्ध्वस्त करून लावलेली आहेत आणि हे खूप चांगलं प्रत्युत्तर त्यांना आपण दिलेलं आहे. सगळं आपलं पूर्ण देशासाठी समर्पण ही खूप समर्पण समर्पणाची जी सैनिकांची भावना आहे यासाठी तर निशब्द आहे सर मी.
प्रत्येक गोष्टीची एक किंमत ही चुकवावी लागते. जर आपण आज त्यांच्या विरुद्ध कारवाई नाही केली तर त्यांची ताकद वाढेल. ते काही मानवतावादी लोक नाही आहे. म्हणजे मानवतावाद हा मानवाकरता आहे, अतिरेक्यांकरता नाही आहे. तर त्यांची कुठेच गय करण्यात येऊ नये.
भारताच्या भार्गवास्त्र या स्वदेशी बनावटीच्या अनेक.